श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, पिठोरी अमावस्येच्या दिवशी या पद्धतीने उपाय केल्याने घरातील सर्व नकारात्मकता दूर होते. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही स्थिती विशेषतः पूर्वजांना समर्पित आहे. या दिवशी श्राद्ध, तर्पण, दान केल्याने पितृदोषापासून आपली कायमची सुटका होते आणि आपल्या पूर्वजांचे आशीर्वादही मिळतात. आपण आज अमावस्याचे करायचे प्रभावी उपाय पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. ह्या अमावस्याला जर हे उपाय केले तर कायमची सुटका पितृदोषापासून तुमची होऊ शकते. हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा आणि अमावस्याला भरपूर महत्त्व दिले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दोन्ही दिवशी कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य केले जात नाही. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्याला पिठोरी अमावस्या म्हणून ओळखले जाते. हिंदू धर्मात या स्थितीचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी लोक तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध करून आपल्या पूर्वजांना प्रसन्न करण्याचे काम करतात. अगदी मनापासून त्यांची सेवा करतात. असे केल्याने पूर्वज आनंदी होतात आणि कुटुंबामध्ये सुख, शांती, समाधान आणि आनंदाचं वातावरण निर्माण होतं. या पवित्र स्थितीला नद्यांमध्ये स्नान करणे, दान करणे याचाही विशेष महत्त्व आहे. असे म्हटले जाते की असे केल्याने आपण जे पाप केले आहे त्या पापापासून आपली मुक्ती मिळते आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. पिठोरी अमावस्याला अनेक घरामध्ये पितरांना प्रसन्न करण्यासाठी नैवेद्य ठेवला जातो. पिठोरी अमावस्येच्या दिवशी देवी दुर्गा आणि तिच्या 64 रूपाची पूजा करण्याची तरतूद आहे. या दिवशी 64 रूपाच्या देवी दुर्गेची पूजा केली जाते. हे व्रत विशेषतः मुलांच्या जन्मासाठी आणि मुलांच्या सुखसमृद्धीसाठी हे व्रत पाळले जाते. या दिवशी विवाहित महिला उपवास करतात आणि पिठापासून देवी देवतांना मूर्ती बनवतात, त्यांची पूजा करतात. म्हणूनच याला पिठोरी असे म्हणतात, कारण की बऱ्याच बायकांना हे माहिती नसतं. पिठोरी अमावस्या कधी आहे? पंचांगानुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील अमावस्या स्थिती 22 ऑगस्ट म्हणजे आजच्या दिवशी सकाळी 11:55 सुरू होणार आहे, जी 23 ऑगस्ट रोजी सकाळी 11:35 संपेल. याची दक्षता घ्या. अशा परिस्थितीत उद्यस्थितीनुसार 22 ऑगस्ट 2025 रोजी पिठोरी अमावस्येचे व्रत पाळले जाईल. पिठोरी अमावस्याला पितृदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर या दिवशी काही खास उपाय केल्याने आपल्याला नक्कीच पितृदोषापासून सुटका होते आणि आपले पूर्वज आपल्यावर आशीर्वाद त्यांचे आपल्यावर राहतात. सकाळी स्नान केल्यानंतर तुमच्या पूर्वजांच्या नावाने तीळ, पाणी आणि फुले अर्पण करा. असे मानले जाते की पूर्वज अर्पण केल्याने प्रसन्न होतात आणि आशीर्वाद मिळतो. तीळ, पाणी आणि फुले अर्पण करायचे आहेत. पवित्र नदीत स्नान करा. गंगा, यमुना किंवा कोणत्याही पवित्र नदीत स्नान केले तर पूर्वजांचे स्मरण करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर नदीत स्नान करणे शक्य होत नसेल तर घरी पाण्यामध्ये गंगाजल मिसळून तुम्ही स्नान करू शकता. पिंपळाच्या झाडाची पूजा देखील करा. या अमावस्याला पिंपळाच्या झाडाची पूजा करा. पिंपळाच्या झाडाची मनापासून पूजा केल्याने त्याला जल अर्पण करा आणि दिवा लावा. हा उपाय केल्याने पितृदोष शांत होतो आणि आपल्याला त्यांचे आशीर्वाद मिळतात. गरिबांना आणि ब्राह्मणांना अन्न द्या. या दिवशी जर गरजू लोकांना तुम्ही जर अन्न खाऊ घातले किंवा ब्राह्मणांना जेवू घातले तर पितरांना समाधान मिळते आणि आपला पितृदोष हा दूर होतो. तीळ आणि धान्य दान करा. तीळ, तांदूळ, पीठ, कपडे आणि दक्षिणा दान केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात आणि आपली आर्थिक प्रगती देखील होते. घरामध्ये सुख समृद्धी नांदते आणि आनंदी वातावरण आपल्या घरामध्ये राहतं. पिठोरी अमावस्येचे महत्त्व. पिठोरी अमावस्येला मातृ अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी मुले असलेल्या महिला दुर्गा देवीची पूजा करतात आणि त्यांच्या मुलाच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि त्यांच्या आरोग्यासाठी प्रार्थना करतात. या दिवशी पूर्वजांचे श्राद्ध केल्याने घरात सुख समृद्धी येते, पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. शास्त्रानुसार या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करा, पूर्वजांना जल अर्पण करा. असे मानले जाते की असे केल्याने पूर्ण श्रद्धेने हा उपाय करा. नक्कीच या अमावस्याला दान पुण्य केल्याने तुमचे सर्व पापाचा नाश होईल आणि जीवनातील सर्व अडथळे दूर होतील आणि तुमच्या घरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होईल. मित्रांनो, अगदी सोपे उपाय आहेत, एकदा नक्की करून पहा आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.